ज्येष्ठ भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेस पक्षावर गंभीर आरोप केले आहे. काँग्रेस देशात जातीवादाचं विष पसरवत असून समाजात फूट पाडत आहे. ते Chandrapur इथं आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते.
25 जून 1975ची आणीबाणी आणि त्याविरोधातील संघर्षाच्या स्मरणार्थ भाजपानं देशभरात आणीबाणी निषेध सभांचं आयोजन केलं होतं. चंद्रपुरातील गांधी चौकात झालेल्या आणीबाणी निषेध सभेत ज्येष्ठ भाजप नेते आणि राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीका केली. गेल्या 10 वर्षात भारताचा विकास अभिमानानं होत असल्याचं ते म्हणाले आणि काँग्रेसनं जातीवादाचे विष पसरवले. त्यासोबतच नागरिकांना एकमेकांच्या विरोधात उभे करण्याचा कट रचल्याचा आरोपही त्यांनी केला. मात्र आता आम्ही सर्व एक आहोतचा नारा बुलंद करण्याची वेळ आली आहे, असं मुनगंटीवार म्हणाले.
या हुकुमशाही प्रवृत्तीने काम करणाऱ्या काँग्रेसच्या विरोधात या देशाच्या देशभक्तांनी, राष्ट्रभक्तांनी ना थकेंगे ना रुकेंगे, हमें आगे बढ़ना है, वो शहीदों की याद करते हुए कांग्रेस को इस देश का जो अवमान किया है, ज्यांनी संविधानाचा अपमान केला, ज्यांनी संसदेत पोरकटपणा केला, त्यांच्या विरुद्धची आमची लढाई अजून तीव्र झाली पाहिजे. आणि यासाठी भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी पुन्हा एकदा पूर्ण शक्तीने लोकांपर्यंत पोहोचेल, जनाजनाच्या मनामनापर्यंत पोहोचेल आणि काँग्रेसने पेरलेलं बीज या विषयावर उतारा करत पुन्हा एकदा कंठ से एक ही आवाज आएगी, वंदे मातरम, वंदे मातरम.